Solapur मध्ये लक्ष्मण हाके यांची ओबीसी एल्गार सभा पार पडली आणि यावेळी हाकेंनी सरकारनं मराठा समाजासाठी काढलेला जीआर फाडलेला आहे. तसंच आम्ही कुणाच्याही आरक्षणाला विरोध केलेला नाही, मग आमच्या आरक्षणामध्ये वाटेकरी का होता असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. मुंबईमधील चैत्यभूमी ओबीसी समाज एकत्र येणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी सगळे एकत्र येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आमचे साखर कारखाने नाहीत, आमच्या संस्थाही नाहीत असंही हाकेंनी म्हटलंय. जरांगेंनी कधी बाबासाहेब आंबेडकर, फुले आणि शाहूंचा फोटो लावलेला आहे का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर चौथी नापास नेता निवडला असल्याची टीका सुद्धा त्यांनी जरांगेंवर केली आहे.
च्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का? नाही. यांना सोशल जस्टिस म्हणजे काय, ते कशाबरोबर खातात, ते आंबट का तुरट, हे या विखेंना माहीत असायचं काय कारण? आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं, कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसांना काय संबंध विखे पाटलांचा? त्यामुळं हे बेकायदा, बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फाडून टाकलेला आहे. हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का? नाही. यांना सोशल जस्टिस म्हणजे काय, ते कशाबरोबर खातात, ते आंबट का तुरट, हे या विखेंना माहीत असायचं काय कारण? आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं, कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसांना काय संबंध विखे पाटलांचा? त्यामुळं हे बेकायदा, बेजबाबदार.
Zee 24 Taas.